नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि वन इंडियामध्ये तुमचं स्वागत. पिंक बॉल कसोटी मालिकेच्या दुसऱ्या सामन्यामध्ये भारताचा लाजिरवाना पराभव झालाय. अँडिलेड येथे सुरू असलेल्या या सामन्यामध्ये ऑस्ट्रेलियाने भारताला फक्त अडीच दिवसामध्ये लोळवलं. भारताचा 10 गडी राखून पराभव करत ऑस्ट्रेलियाने या मालिकेमध्ये 1-1 अशी बरोबरी साधली. ऑस्ट्रेलियाला दुसऱ्या डावामध्ये फक्त 19 धावांचे लक्ष्य मिळाले होते, ते त्यांनी सहज पूर्ण केले. हे लक्ष्य पूर्ण करण्यासाठी ऑस्ट्रेलियाला फक्त 4 षटके खेळावी लागली. फलंदाजी हे भारताच्या पराभवाचं मुख्य कारण राहिले. भारताच्या सलामीच्या जोडीसोबतच मध्यम क्रमाचे फलंदाजही सपशेल अपयशी ठरले. ऑस्ट्रेलियाच्या भेदक माऱ्यासमोर भारताच्या एकाही फलंदाजाला टिकाव धरता आला नाही. पहिल्या आणि दुसऱ्या अशा दोन्ही डावामध्ये ऑस्ट्रेलियाच्या गोलंदाजीसमोर भारतीय फलंदाजांनी अक्षरशः नांगी टाकली. पहिल्या कसोटीमध्ये विराट कोहलीने शतक करत आपण फॉर्ममध्ये असल्याचं दाखवलं होतं, मात्र हा फॉर्म त्याला दुसऱ्या कसोटीमध्ये टिकवता आला नाही. ॲडिलेड कसोटीत विराट कोहलीची बॅट शांत राहिली. ऑफ स्टंपच्या बाहेर जाणाऱ्या बॉलवर विराटने पुन्हा एकदा आपली विकेट गमावली. कोहलीने पहिल्या डावामध्ये 7 तर दुसऱ्या डावामध्ये फक्त 11 धावा केल्या. रोहित शर्माचा फॉर्म हरवलेला दिसला. पहिल्या डावामध्ये त्याला फक्त 3 तर दुसऱ्या डावामध्ये त्याला फक्त 6 धावा करता आल्या. दोन्ही डावामध्ये तो 2 अंकी धावसंख्याही गाठू शकला नाही. पहिल्या डावात टीम इंडिया 157 धावांनी पिछाडीवर होती. भारतीय संघाला दुसऱ्या डावामध्ये 175 धावांपर्यंत मजल मारता आली. दुसऱ्या डावात भारताला केवळ 18 धावांची आघाडी मिळाली. भारताकडून नितीश रेड्डीने 42, ऋषभ पंतने 28, शुभमन गिलने 28 आणि यशस्वी जयस्वालने 24 धावा केल्या. virat kohli 11, KL Rahul 7 आणि रोहित शर्मा 7 धावा करून बाद झाले. ऑस्ट्रेलियाकडून पॅट कमिन्सने 5, स्कॉट बोलंडने 3 आणि मिशेल स्टार्कने 2 विकेट्स घेतल्या. भारताने दिलेल्या 19 धावांचे लक्ष्य ऑस्ट्रेलियाने सहज गाठले. उस्मान ख्वाजा आणि नॅथन मॅक्सवामी यांनी मिळून 22 धावा करत संघाला विजयापर्यंत नेलं. ख्वाजा 12 धावांवर नाबाद राहिला आणि मॅक्सविनी 10 धावांवर नाबाद राहिला. ॲडलेडमध्ये भारताचा हा सलग दुसरा पराभव आहे. याआधी डिसेंबर 2020 मध्ये ॲडलेडमध्ये टीम इंडियाचा शेवटचा पराभव झाला होता. त्यानंतर कांगारूंनी जबरदस्त विजय मिळवला होता. ॲडलेडमध्ये टीम इंडियाची पराभवाची मालिका यावेळी सुद्धा कायम राहिली. यावेळी टीम इंडिया डे नाईट टेस्टमध्ये जिंकू शकली नाही. या मैदानावर भारताचा शेवटचा विजय डिसेंबर 2018 मध्ये होता. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच क्रिकेटच्या न्यूजसाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.